मी आहे मराठवाड्याची आणि माझ्याकडे उदाहरणं तर असे असतात, म्हणजे एखाद्या महिलेनं नऊ महिने बाळाला पोटात ठेवायचं, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर नाव आले ले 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 बापाचं नाव.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये असं काँग्रेसने हात का सोडला?
असं आहे की प्रत्येकाला असं वाटतं की लहान बाळ चालायला लागलं आणि थोडं मोठं झालं की दुडगुदुडायला लागतं आणि नंतर मग मोठं झालं की धावायला लागतं. तर प्रत्येकाला असं वाटतं की मी आई वडिलांपेक्षाही मोठा झालो आहे आणि त्यामुळे हात सोडण्याचा कार्यक्रम हे प्रत्येक जण करत असतं. तसं भाजपनेही आणि ही आम्ही सोळा तारखेला दाखवून देणार आहे की आम्हाला सोडलात तर तुमचं काय नुकसान होणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेचं भलं कोण करू शकतं हे दाखवण्याची वेळ आज आमच्याकडे आली.
तुम्ही कोणत्या मोहल्ल्यात जाऊन एक टोपी जाळीदार, खाली तो लाल कलरचा आणि व्हाईट कलरचा तो गमछा आणि असं तोड तोड, मी माळकरी आहे पण तरी असं तोड तोड तुम्ही चिकन मटन काय खात होतात? हा, हे तुम्ही कोणत्या मोहल्ल्यात गेला होतात आणि तुम्ही सांगताय काय तुमच्याच पक्षातल्या लोकांचे जावई मुस्लिम आहेत?
नमस्कार, lokmatमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आत्ताच ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा पार पडलाय. या मेळाव्यामध्ये मुंबई कुणाची असा प्रश्न एकंदरीत आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आला आणि याच संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी या मेळाव्यामध्ये नेमकं काय त्यांना मिळालं, म्हणजे काय शिवसैनिकांना ठाकरेंकडून मिळालं, एकंदरीत येणाऱ्या निवडणुका आहेत त्यामध्ये शिवसैनिकांच्या माध्यमातून काय करण्यात येणार हेच आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम आपल्यासोबत अयोध्या पोळ आहेत. नेहमीच त्या चर्चेत असताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक तुमची विधानं वारंवार चर्चेत असतात, परंतु ही निवडणूक ही निवडणूक वर्चस्वाची आहे. एकंदरीत ठाकरेंचंच वर्चस्व संपूर्ण मुंबई महापालिकेवरती ठेपलेलं आहे. परंतु आता आपण जर पाहिलं तर भाजप एकीकडे कंबर कसून तयारी करते, महायुती म्हणून एकत्र सर्व निवडणूक लढवणार आहेत असं समजते आणि त्यामध्ये दोन ठाकरे बंधू कसे पुरून उरणार?
खरं तर तसं पाहता राजकारण जेव्हा दोन निवडणुका एकत्र येतात किंवा दोन विरोधी पक्ष जेव्हा निवडणुका लढत असतात तर ती एक स्पर्धे टाईपमध्ये आपण पाहत आलेलो आहोत. परंतु आता यावेळेला कसं झालेलं आहे की स्वायत्त संस्था हे जे त्यांनी जे आम्ही मागच्याच याच इथे वरळी डोममध्ये आदित्य साहेबांनी वोट कसं कसं पद्धतीचे झालं त्याचं प्रेझेंटेशन दिलेलं होतं, तर त्यावरून की ज्या पद्धतीचा विधानसभा आणि लोकसभेमध्ये खेळ केला तसाच खेळ जर यांनी यावेळेला नाही केला तर मी आजही सांगते ही मुंबई परत पुन्हा एकदा ठाकरेंकडे असणार आहे. आणि ज्या पद्धतीनं म्हणजे दोन हजार म्हणजे जे जे उद्धव साहेबांनी ज्या काही कोस्टल रोड किंवा जी पण सगळी कामं आहेत जसं प्रेझेंटेशन त्यांनी दिलेलं आहे आणि जसं आदित्य साहेबांनी सांगितलेलं आहे की तुमच्या माध्यमातून आज फक्त शिवसैनिकांनाच नाही तर समस्त महाराष्ट्राला आणि मुंबईला की कामाची जी काही जी उद्घाटन केली आहेत किंवा जी कामं ही जे सगळी क्रेडिट घ्यायला येतात आहेत तर ती सगळी दाखवलेली आहेत, कामं कोणाची आहेत. आणि जसं आत्ता ह्या वोट जे काही चोरी वगैरे जे प्रकार आहे किंवा ईव्हीएम ज्या पद्धतीचं चाललेलं आहे, हा महाराष्ट्र आणि ही मुंबई आता सगळ्या उघड्या डोळ्यांनी पाहत आहे की ज्या पद्धतीचं इथं आम्हाला सगळं प्रेझेंटेशन दाखवलेलं आहे, कामं कोणाची आहेत आणि क्रेडिट कोण घेत आहे. आणि पुन्हा एकदा मी सांगते, आमच्या मराठवाड्याच्या भाषेमध्ये सांगते, जर तुम्ही म्हणजे ज्याला लांडी लबाडी म्हणतात किंवा ज्याला तुम्ही खोटारडेपणा जर नाही केला तर आजही मुंबई पुन्हा एकदा आमच्या हातामध्ये आहे, हे मी तुम्हाला इथे ठामपणाने सांगते.
तुम्ही असं म्हणता, परंतु कोस्टल रोड असेल किंवा इतर आणखीन काही गोष्टी दाखवल्या ज्या आदित्य ठाकरेंनी आता दाखवल्या, त्याचं तर श्रेय संपूर्णतः सरकार घेत आहे. सरकारने पूर्णत्वाला नेला, सरकारने उद्घाटन केलं, सरकार महायुती सरकारमुळे हे संपूर्ण गोष्ट झाली. याच गोष्टी वारंवार दिसून येत आहेत आणि ह्याच गोष्टी वारंवार मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येतात.
मी आहे मराठवाड्याची आणि माझ्याकडे उदाहरणं तर असे असतात, म्हणजे एखाद्या महिलेनं नऊ महिने बाळाला पोटात ठेवायचं, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर नाव आले ले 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 बापाचं नाव, हे अशी पद्धत जी आहे तर ही माफ करा तुम्ही म्हणाल असं एक्झाम्पल देते म्हणून, मी खेड्याची आणि मी मराठवाड्याची पोरगी, माझ्याकडे असेच उदाहरणं आहेत आणि सामान्य माणसांना हीच उदाहरणं आपली स्वतःची वाटतात. म्हणजे हे सगळं काम करायचं उद्धव साहेबांनी, हे सगळं काम करायचं मुंबई महानगरपालिकेतल्या प्रत्येक नगरसेवकांनी, महापौरांनी आणि ठाकरेंचेच जे काही वर्चस्व असलेले सगळे म्हणजे ठाकरेंनी काम करायचं आणि एकीकडे शिंदे असतील किंवा मग आता फडणवीस असतील तर त्या कामाचं क्रेडिट घ्यायचं. म्हणजे जसं सांगितलं की म्हणजे बाईनं नऊ महिने पोटात ठेवायचं आणि नाव द्यायचं बापाचं, तर ह्या अशा पद्धतीची तुम्ही कामं आणि इथं पर्सेंटेज दाखवलेली आहेत. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा रिपीट रिपीट महाराष्ट्र आणि इथं इथं शिवसैनिकांना विचारलेलं आहे की इथं तुम्हाला फडणवीस कुठे दिसतायत का, इथं तुम्हाला कुठे शिंदे दिसतायत का, मास्क घातलेल्या याच्यामध्ये सुद्धा एवढी तुमची प्रेझेंटेशन करून एवढी तुमचा थोतांडपणा महाराष्ट्रासमोर मुंबईच्या समोर आदित्य साहेबांनी आणलेला आहे. आणि मला तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा माझं चॅलेंज आहे की ज्या पद्धतीनं आदित्य साहेब प्रत्येक गोष्टीचं प्रेझेंटेशन दाखवत आहेत, तुम्ही असं फक्त एक प्रेझेंटेशन दाखवा आणि तुम्ही आदित्य साहेबांना हे जे दाखवले की नाही नाही हे आमचं आहे असं तुम्ही दाखवून दाखवा, मग मी तुम्हाला मानेन.
नक्कीच मी तुमच्याकडे पुन्हा येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती वर्षांपासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहात?
मी खूप
म्हणजे तुम्ही एकंदरीत संपूर्ण भाजप सोबतची युती पाहिलेली आहे आणि
शाखा प्रमुख होतो. माझे वडील पण पंच्याऐंशी पासून होते, मी सत्त्याण्णव पासून शाखा प्रमुख आहे. मी नगरसेवक पण या महानगरपालिकेचा दोन हजार सात साली झालो. असं आहे की महानगरपालिका ही मुंबई शिवसेनेकडे असल्यामुळे आज त्याचं प्रगती आणि जी आज स्वरूप आणि पाण्याच्या ज्या नियोजन आहेत त्या पूर्णपणे उद्धवसाहेब आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाकडे ते राबवल्या गेल्या, म्हणून आज ही मुंबई वाचली आणि यातली लोक बहुतांश सुखी आणि समृद्धी आहेत.
पण परंतु ज्यांच्यासोबत इतक्या वर्षांपासून आपण युती केली त्या म्हणजे तेच म्हणतात की तुम्ही काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलात आणि एकंदरीत बाळासाहेबांचंही ते वाक्य वारंवार सांगितलं जातं की काँग्रेससोबत कधी युती करणार नाही, काही झालं तरी चालेल. पण आता काँग्रेससोबत युती केली आणि त्यानंतर आज परिस्थिती अशी आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर काँग्रेस स्वबळाचा नारा देत आहे. कुठेतरी प्रत्येकाला वाटत होतं, म्हणजे प्रत्येक महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाला वाटत होतं की महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, कारण की मोठं म्हणजे मोठं आव्हान आहे समोर, महायुती आहे. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आता काय वाटतायत, म्हणजे काँग्रेसला पकडून राहिलात, काँग्रेसला धरून महाविकास आघाडीमध्ये विधानसभा लढवली, त्याचनंतर लोकसभा लढवली, परंतु स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये असा काँग्रेसने हात का सोडला?
असं आहे की प्रत्येकाला असं वाटतं की लहान बाळ चालायला लागलं आणि थोडं मोठं झालं की दुडगुदुडायला लागतं आणि नंतर मग मोठं झालं की धावायला लागतं. तर प्रत्येकाला असं वाटतं की मी आई वडिलांपेक्षाही मोठा झालो आहे आणि त्यामुळे हात सोडण्याचा कार्यक्रम हे प्रत्येक जण करत असतं. तसं भाजपनेही अनेक वर्ष आमच्याबरोबर राहिलं आणि संसार म्हणजे पळण्याचा प्रयत्न केलाय. आज त्यांना केंद्रात सत्ता मिळाली म्हणून ते स्वतःच्या जीवावर उड्या मारतायत. पण काँग्रेसचंही असंच झालं की त्यांना असं वाटतं की मुंबईतले दोन खासदार शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी निवडून आणलेले आहेत आणि त्यांच्यामुळे आज त्या आलेल्या आहेत. पण त्यांचं त्यांना भान विसरलेलं आहे. आणि प्रत्येक शिक्षक जो शिकवतो आणि तो विद्यार्थ्याला सांगत नसतो की मी तुला शिकवलं म्हणून तू मोठा झाला आहेस, पण त्या विद्यार्थ्याला असं वाटत असतं की मी शिक्षकापेक्षा मोठा आहे. पण ही कधीतरी एक जागा आहे ती दाखवण्याची आज आहे आणि ही आम्ही सोळा तारखेला दाखवून देणार आहे की आम्हाला सोडलात तर तुमचं काय नुकसान होणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेचं भलं कोण करू शकतं हे दाखवण्याची वेळ आज आमच्याकडे आली. त्यामुळे आम्ही जिद्दीने आणि नेटाने उतरून ह्या काँग्रेस किंवा भाजपच्या सगळ्या लोकांना दाखवण्याची ठाकरे बंधूंनी शपथ घेतलेली आहे.
नक्कीच मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू आहे, जागा वाटपाचा जागा वाटपाचं जे काही समीकरण आहे ते ठरतंय, त्यामुळे कुठेतरी युतीची युतीची घोषणा थांबली असं समजतंय. तुम्हाला काय वाटतं शिवसैनिक म्हणून पहिले युती जाहीर करावी आणि त्यानंतर जागा वाटपाच्या चर्चा कराव्या, कारण की निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. ठाकरे पण हेच सांगितलं, फक्त एक महिन्यांचा वेळ, एका महिन्यामध्ये काय काय करणार, कोणती राजकीय समीकरणं जुळवणार?
बघा कसं आहे, शिवसैनिक हा आता हट्टाला पेटलेला आहे आणि मुंबई ही शिवसेनेचीच आहे आणि आता दोन्ही बंधू जे एकत्र आलेले आहेत तर ते युती होईल काय जागा वाटप होईल हे आम्हाला माहीत नाही, पण एक शिवसैनिक म्हणून आम्ही नक्की महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवून राहणार, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि युती झाली तर राज साहेब आहेत त्यांच्या पण नेतृत्वाखाली इथे शिवसैनिक, मनसैनिक किंवा जे कोणी एकत्र पक्ष येतील त्या सर्व पक्षांच्या पक्षांना एकत्र घेऊन ही युती होईल नाही होईल, पण मुंबईवर हा भगवा झेंडाच फडकणार आणि मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा किंवा हा जो महापौर आहे तो मराठी माणूसच असेल आणि मराठी माणसासाठी मुंबईने आजपर्यंत जे काय केलं ते प्रत्येक मराठी माणसाला माहिती आहे की काय केलंय. तर मराठी माणूस हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच असेल.
मुंबईचा महापौर जर ठाकरेंचा झाला तर तो मोहल्ल्यामधला असेल असं म्हटलं गेलंय. काय वाटतं तुम्हाला, मोहल्ल्यामधला असेल?
अ, तुमच्या मा- मला कळलं की तुम्हाला हे आशिष शेलारांनी जे म्हटलंय त्याच्या उ- उद्देशाने तुमचा हा प्रश्न होता. तुमच्याच माध्यमातून माझा आशिष कुरेशी यांना सांगायचा आहे, मोहल्ला हा जो तुम्ही शब्द वापरलात, तुम्ही कोणत्या मोहल्ल्यात जाऊन आज से ये आशिष शेलार, ये आशिष कुरेशी है, हे जे तुम्ही स्वतःचं धर्मांतर केलात ते कोणत्या मोहल्ल्यात केला होतात? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, तुमच्या माध्यमातून तुम्ही कोणत्या मोहल्ल्यात जाऊन एक टोपी जाळीदार, खाली तो लाल कलरचा आणि व्हाईट कलरचा तो गमछा आणि असं तोडतोड, मी वाळकरी आहे पण तरी असं तोडतोड तुम्ही चिकन मटन काय खात होतात? हा, हे तुम्ही कोणत्या मोहल्ल्यात गेला होतात? आणि तुम्ही सांगताय काय, तुमच्याच पक्षातल्या लोकांचे जावई मुस्लिम आहेत आणि तुम्ही मोहल्ल्याच्या गोष्टी करता. अरे आम्ही आमच्या उद्धव साहेबांनी सुरुवातीपासून सांगितलेले आहे आणि ठाकरेंनी जे तुम्ही म्हणताय ना मोहल्ले वगैरे, आम्ही आमचा जो महापौर असेल तो ठाकरेंचा शिलेदार असेल, तो मराठी असेल, तो मुंबईच्या हितासाठी, तो मुंबईच्या लोकांसाठी, तो मुंबईच्या विकासासाठी चोवीस तास उपलब्ध असेल, असा तो महापौर असेल, ना की प्यारे मित्रो जय गुजरात आणि म्हणून जय गुजरात असा आमचा महापौर नसेल. आमचा जय महाराष्ट्रच म्हणणारा आमचा महापौर असेल.
नाही, एक महिना जो आहे तो संपूर्ण या निवडणुकीला उरलेला आहे. यामध्ये नेमकं शिवसैनिक काय काय करणार? मुंबई महापालिका दोनशे सत्तावीस वॉर्ड, दोनशे सत्तावीस जागा आहेत, त्यातल्या कुठेतरी ज्या चर्चा सुरू आहेत त्यातल्या म्हणजे ऐंशी ते म्हणजे पंच्याऐंशी ते ऐंशी जागा म्हणजे कुठेतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेला सेनेला देऊ दिल्या जाऊ शकतात अशा चर्चा आहेत. किती तयारी बाकी आहे, काय काय होणार एवढ्या एका महिन्यामध्ये, काय वाटतं तुम्हाला?
बघा, दो दोन्ही ठाकरे बंधू दोन्ही ठाकरे बंधू हे ठरवतील, ह्या सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे किती जागा वाटप, किती काय करायचं वगैरे. आमचं एकच आहे की आम्हाला भगवा हा फडकवायचा आहे. दोन्ही बंधूंच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या अशा आम्ही हे सगळं काम करणार आहोत आणि यावेळी महानगरपालिकेवर आमचा भगवा हा फडकणारच, हे आम्ही तुम्हाला ठासून सांगतोय म्हटलं.
पण काय अवघड नाही वाटत आहे?
नाही, असं आहे की शिवसेना आज काम नाही करत आहे. शिवसेना ही मुळात आहे आणि मुळापासून शिवसेनेच्या शाखा आहेत, त्यांचे गटप्रमुख आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत. आम्हाला उद्या पण दोन दिवस आधी पण उमेदवार दिला ना तरी जिंकून देण्याची ताकद या प्रत्येक शिवसैनिकांमध्ये आहे. त्यामुळे आम्ही आज पण मुंबई शहरात राज्य करतोय आणि शिवसेना असा आहे की तळागाळातला शिवसैनिक, गटप्रमुख, कार्यकर्ता हा लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणून शिवसेना आज उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे आहेत ती जिवंत आहे आणि किती विरोधक आले तरी ते तोडू शकत नाही. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एवढी धमक आहे की चार दिवसात उमेदवाराला जिंकण्याची ताकद ठेवणारे शिवसैनिक आजही शिवसेनेकडे उपलब्ध आहेत.
आम्ही अजून नवीन दुकानं खोललेली नाहीत, नवीन अजून लोकांना ऑफिस खोलायचे आहेत. आम्हाला उद्याही सांगितलं, उद्या जायचं तारीख आहे, इलेक्शन लढायचं, तरी आमचा उमेदवार निवडून येईल.
नक्कीच. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आज पण पुण्यामध्ये अनेक माजी नगरसेवक असतील, अनेक पदाधिकारी असतील, यांनी अ, अ, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. अशामध्ये मुंबईचे देखील अनेक नगरसेवक, माजी नगरसेवक हे शिंदेकडे गेलेत. एकंदरीत जी जुनी बॉडी आहे ती कमजोर झालेली आहे. अशामध्ये ही निवडणूक लढवणं तितकं साजेसं आणि तितकं सोपं वाटतंय सगळ्यांना
का नाही वाटणार?
का?
का नाही वाटणार? ते जे जात आहेत ते का जातात? लालचीमुळे जात आहेत, काहीतरी आमिष दाखवल्यामुळे जात आहेत आणि त्यांना भीती दाखवलेली आहे. जे आमदार गेले ते असेच गेलेले आहेत आणि आता जे नगरसेवक जातात ते तसेच जातात. त्यांनी कोणी गेलं कोणी राहिलं काही फरक पडत. नगरसेवक किंवा आमदार हा पक्षाचा मेन माणूस नाहीये. ते आम्ही घडवतो, ते जातात ते येतात. पण आमच्या पक्षामध्ये कोणी जरी नवीन कार्यकर्ता जरी असला शिवसैनिक, त्याला आम्ही घडवणार आणि नगरसेवक म्हणून आणून देणार. ही शिवसेनेची ताकद आहे. नगर तो नगरसेवक शिवसैनिक तयार करतो, तो नगरसेवक शिवसेना नाही तयार करत. त्यामुळे कोण राहिलं काय आणि कोण गेलं काय त्याचा काहीच शिवसेनेला फरक पडत नाहीये.
दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत, त्यापैकी किती वॉर्डामध्ये ठाकरेंचे शिलेदार उभे राहतील आणि किती वॉर्डामध्ये जिंकून येतील? तुम्हाला काय वाटतं, आतापर्यंत एवढं राजकारण पाहता किती ठाकरेंची ताकद आहे की या दोनशे सत्तावीस पैकी किती वॉर्डामध्ये ठाकरेंचे उमेदवार निवडून?
आतापर्यंत असं आहे की मुंबईमध्ये जेवढे काही आमचे नगरसेवक उभे होते त्याच्यामध्ये आम्ही जास्त शंभरच्या वरतीच निवडून निवडून आणून दिलेले. पण आता जी युतीचा प्रश्न आहे तो नेते ठरवतील, आम्हाला किती जागा, त्यांना किती जागा, त्याच्यात मग किती नेतील किती जातील तर ते ठरवू आपण. आता ते नेत्यांवरती की आम्हाला किती सीटा सोडणार आहेत ते आम्ही आता नाही ठरवू शकत आहे.
नाही नाही, मी तुम्हाला फक्त विचारतोय, दोनशे सत्तावीस जागा आहेत, सगळ्यांनाच विचारतो, दोनशे सत्तावीस जागा आहेत, त्यापैकी तुम्हाला काय वाटतं ठाकरेंच्या शिवसैनिक म्हणून किती तुम्ही जागा निवडून आणू शकता, तुम्हाला काय वाटतं?
मी पुन्हा एकदा सांगते, ईव्हीएमचा तुम्ही खेळ करू नका. जेवढे आमचे उमेदवार आहेत तेवढे आमचे उमेदवार निवडून येतील.
तुमचं काय?
ईव्हीएमच्या बाबतीत तुम्हाला एक सांगतो, आतापर्यंत आम्ही पदवीधर लढलो, आम्ही सिनेट लढलो, आम्ही शिक्षक मतदार लढलो, सगळ्या ह्याच्यात ठाकरेंचा उमेदवार विजयी झालाय बॅलेट पेपरवर.
हम्म. हम्म.
ईव्हीएम इथे असता तर इथे त्यांनी तिथे पण घोळ केला असता, पण आता तुमच्या समोर आहे, सगळ्यांच्या समोर आहे, तुम्ही बॅलेटवर द्या. त्यांचा एकही नगरसेवक निवडून नाही, हे आम्ही चॅलेंज देतो.
ओके.
आमचाच नगरसेवक निवडून येईल. काही कसं आहे, तुम्ही तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुमच्याकडे सगळे आयोग आहे, निवडणूक आहे, सगळं तुमच्याकडे, तुम्ही तुमच्या हिशोबाने सगळं वापरताय. तुम्ही बॅलेटवर करून दाखवा ना. आज आज जिवंत उदाहरण आहे, आतापर्यंत बॅलेटवर झालेल्या इलेक्शनमध्ये फक्त ठाकरेंचेच उमेदवार निवडून आले. तर मान कोणीही उमेदवार असेल आमचा, तो आम्ही निवडून देण्याची आमच्यामध्ये ताकद आहे.
निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे असं सांगितलं जातं नेहमीच, परंतु यावेळी अनेक बदल झालेले आहेत. म्हणजे अल्फाबेटिकली जे काही उमेदवार होते ते पूर्वी त्यांचं अल्फा म्हणजे जर ए असेल तर त्याचं पहिलंच नाव येणार, बी असेल तर त्याचं दुसरंच नाव येणार, परंतु यंदा जो राष्ट्रीय पक्ष आहे त्याचं पहिलं नाव असणार आहे आणि त्याच नंतर बाकीचं, असा जो एक वेगळा अजेंडा कुठेतरी आता किंवा एक वेगळा निर्णय जो येतो निवडणूक आयोगाने घेतला, या संदर्भात तुम्हाला मतदार म्हणून, मी आता शिवसैनिक म्हणून नाही विचारत, तुम्हाला मतदार म्हणून
बघा, कसं आहे की आता गेल्या काही निवडणुकांमध्ये तुम्ही बघितलं असेल की भाजप जी नीती वापरते ती एकतर्फा नीती वापरते. कारण आतापर्यंतचा इतिहास होता की लोकशाहीमध्ये कोणत्याही पक्षाला एवढं एकगठ्ठा मतदान होत नाही. त्यामुळे ईव्हीएमचा जो खेळ आहे आणि इतर जे राजकारणाचे खेळ आहेत हे भाजपने जर थांबवले तर निश्चित शिवसेना या पक्षाला कोणीही रोखू शकणार नाही.
नाही ते नक्कीच. तुम्हाला काय वाटतं?
बघा, हे जे तुम्ही म्हणताय त्यांनी आता राष्ट्रीय पक्ष म्हणून एक व पहिलं नाव असेल आणि हे सगळी त्यांची भीती आहे. त्यांना इथं भीती वाटायला लागली. आता मुंबई महानगरपालिकेचं आपल्या हातातून निटसट चालली आहे, कारण की एवढं सगळं करून सुद्धा की ठाकरे उद्धव साहेबांची साथ कोणी सोडत नाहीये, सर्व शिवसैनिक उद्धव साहेबांबरोबर आहेत, हे हे यांना दिसतंय. तर मग आता त्यांनी काहीतरी एक नवीन फॉर्म्युला यूज करायचा म्हणून आता राष्ट्रीय पक्षाला वरती घ्या आणि मग त्या हिशोबाने ते अल्फाबेटिकली न घेता हे करा, हे त्यांचे ते हे नवीन नवीन फॉर्म्युला ती लोक यूज करतात, कारण की त्यांना आता त्याची भीती वाटायला लागली की ही मुंबई महानगरपालिका आपल्या हातून निसटून पुन्हा शिवसेनेच्या हातात जाते की नाही, त्यासाठी हे सगळे त्यांनी केलेले खेळ आहेत हे.
ठीक आहे, आता आदित्य ठाकरेंनीच प्रश्न विचारला होता मुंबई कोणाची, तुम्हाला काय वाटतं मुंबई कोणाची?
मुंबई नेहमीच जे आम्हाला हुतात्मे दाखवले तेव्हापासून ते आणि जोपर्यंत हे चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत मुंबई ही मराठी माणसाचीच आहे, मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे आणि मुंबई ही शिवसेनेचीच आहे.
तुम्हाला काय वाटतं?
ही ठाकरेंचीच मुंबई, मराठी माणसाला जिवंत ठेवलेले ठाकरेच बंधू आहे, ठाकरेच आहेत आणि त्यांच्यामुळे ही मुंबई राहिली आहे. त्यामुळे ही मुंबई ही शिवसेना, ओरिजिनल शिवसेना जी ठाकरेंची आहे त्यांचीच राहणार आहे.
नक्कीच. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी होते, काही कार्यकर्ते होते. एकंदरीत हा मेळावा आज पार पडला आणि या मेळाव्यानंतर नेमकी त्यांची भूमिका काय, त्यांचं मत काय हे त्यांनी आपल्यासोबत संवाद साधताना सांगितलंय. येणाऱ्या काही दिवसामध्येच निवडणुका ज्या आहेत त्या लागणार आहेत आणि त्यामध्ये नेमकं काय होतंय, मुंबई कोणाची हे त्या दिवशी नेमकं ठरणार आहे. सोळा जानेवारीला मतमोजणी असणार आहे, त्यावेळी नेमकं काय सत्य समोर येत आहे हे पाहणं फार महत्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात lokmat.